एक मोठी बातमी समोर येते. ISI साठी हेरगिरी करणाऱ्या एका जवानाला अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. हे हेरगिरी करणाऱ्या लष्कराच्या जवानाला आता अटक करण्यात आली आहे. शत्रूला पोस्टिंगचे नकाशे आणि इतर माहिती त्याने पुरवलेली होती. 15 लाखांसाठी हा जवान देशद्रोही झाला. आरोपीनं लष्कराची गोपनीय माहिती 15 लाख रुपयांना विकली आहे आणि त्याच्याकडून 3 मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे तो पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवत होता, पाठवत होता. आरोपीनं शस्त्रांची सुद्धा माहिती आणि अधिकाऱ्यांच्या तैनातीचा तपशील सुद्धा ISIला पाठवलेला आहे. ISI साठी हेरगिरी करणाऱ्या या जवानाला आता अखेर अटक करण्यात आलेली आहे. त्याने महत्त्वाचे असे पोस्टिंगचे नकाशे आणि इतर माहिती सुद्धा पुरवली अशी माहिती मिळतेय. महेश बागल आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. महेश, आपण पाहतो अत्यंत मोठी ही घडामोड आहे. ISI साठी हेरगिरी करणाऱ्या या जवानाला अटक करण्यात आली. पोलिसांच्या कारवाईत नेमके काय तपशील समोर येत आहेत?
नक्कीच नाशिकमध्ये खळबळजनक बातमी समोर येते. पाकिस्तानच्या ISI संस्थेसाठी नाशिकातून हेरगिरी करणाऱ्या लष्कराच्या एका जवानाला पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि आश्चर्यजनक बात म्हणजे केवळ 15 लाखांसाठी हा लष्कराचा जो जवान होता तो ISI साठी गुप्त बातमी पुरवत होता. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा ISI साठी हेरगिरी करण्याप्रकरणी पोलिसांना काही माहिती मिळाली होती आणि त्यानंतर याला ट्रॅप लावण्यात आला होता आणि सबळ पुराव्याअंती या लष्कराच्या जवानाला आर्मी कॅन्टोन्मेंटमधून अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता पंजाबमधून या जी काही हेरगिरी चालली होती त्यामागे ISIचा हात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार त्याच्या मोबाईल फोनला ट्रॅक करण्यात आलेलं होतं. आरोपी चं नाव संदीप सिंह सांगितलं जातं. तो भारतीय लष्करात जवान म्हणून कार्यरत आहे. त्याच्याकडून 3 मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्याच्या संपूर्ण फोन डेटा जो आहे तो तपासला जात आहे. एकंदरीत पाहता त्याने आतापर्यंत जे जे वरिष्ठ अधिकारी आहेत आर्मीचे त्यांचे पद, त्यांची पोस्टिंग कुठे आहे, त्यानंतर काही ठिकाणाची जे मॅप्स आहेत ते या जवानाने ISIला पुरवल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. संदीप सिंह हा 2015 मध्ये सैन्यात भरती झाला होता आणि सैन्याची गुप्त माहिती विक्री केल्याच्या या आरोपाखाली त्याला अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता आणखीन या प्रकरणामध्ये किती जण सामील आहेत याचा तपास सध्या केला जात आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ਸਿੰਘ ਏਲੀਅਸ ਮੈਂਡੀ ਤੇ ਇੱਕ ਮਾਧਵ ਸ਼ਰਮਾ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਵਿਅਕਤੀ ਸੀ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਹੋਈ ਸੀ। ਇਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਅੱਧਾ ਕਿਲੋ ਹੈਰੋਇਨ ਦੀ ਰਿਕਵਰੀ ਹੋਈ ਸੀ। ਫਰਦਰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਪੁੱਛਗਿੱਛ ਹੈ, ਜਿਹੜੀ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤੱਥ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਸਨ, ਉਹ ਬੜੇ ਰਿਵੀਲਿੰਗ ਸਨ, ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਸਰਵਿੰਗ ਫੌਜੀ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਸਿੰਘ ਸੀਗਾ, ਇਹਦੇ ਕੋਲੋਂ ਕਾਫੀ ਜਿਹੜੀ ਸੈਂਸਿਟਿਵ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਹੈ ਫੌਜ ਦੀ, ਇਹ ਪਾਸ ਔਨ ਕੀਤੀ ਜਾਣੀ ਪਾਈ ਗਈ ਸੀ। ਸੋ ਇਸੇ ਤਫਤੀਸ਼ ਦੇ ਅੱਗੇ ਲੜੀਵਾਰ ਜੋ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜੀਆਂ ਛਾਪੇਮਾਰੀ ਕੀਤੀ ਗਈਆਂ ਤੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਪੁੱਛਗਿੱਛ ਹੋਈ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਦੋਸ਼ੀਆਂ ਦੀ ਪੁੱਛਗਿੱਛ ਹੋਈ ਹੈ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਜਿਹੜੇ ਹੈ ਤੱਥ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਸਨ। ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਇੱਕ ਸਰਵਿੰਗ ਫੌਜੀ ਜਿਹੜਾ ਰਾਜਵੀਰ ਸਿੰਘ ਹੈ, ਉਹਦਾ ਨਾਂ ਆਇਆ ਸੀ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇੱਕ ਸਰਵਿੰਗ ਫੌਜੀ ਜਿਹੜਾ ਸੰਦੀਪ ਸਿੰਘ ਹੈ, ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਹੋਈ ਸੀ।